नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. नागपूरमध्ये बघा जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी 4100 रुपये बाजारभाव आहे. यानंतर बघितलं तर जे अमरावतीमध्ये कमीत कमी 4150 तर जास्तीत जास्त 4267 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. जवळपास 4000 क्विंटलची आवक अमरावतीमध्ये आलेली आहे. नंतर अहमदनगर, उदगीरमध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. यानंतर जर बघितलं तर जे विविध बाजार समित्यांमध्ये जसं की धुळ्यामध्ये बघा जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव आहे. 3 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की बाजारभाव या ठिकाणी स्थिर आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि पुढच्या काही काळामध्ये बाजारभाव याच रेंजमध्ये राहणार आहे. कारंजामध्ये बघा 4480 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. 2500 क्विंटलची आवक जे कारंजामध्ये आलेली आहे. बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. कमीत कमी बाजारभाव जे आहे 5500 रुपये झाले पाहिजे तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी परवडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.